आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील अंबासन येथे पोलिसांच्या मदतीने काही गोरक्षकांनी पहाटे 2 वाजता एका ठिकाणी छापा मारला असता 8 गोवंशांना वाचवण्यात यश आले असून या प्रकरणी जायखेडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गोवंशांना पाजडपोडमध्ये रवाना करण्याची रवानगी करण्यात आली आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की काल मध्यरात्रीच्या सुमारास अंबासन येथे प्राणीन फाउंडेशनचे संस्थापक नेहाबेन पटेल व शिवछत्रपती जन आंदोलनाचे आद्य गोरक्षक संजय काका शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली व जायखेडा पोलिसांच्या मदतीने प्राणीन फाउंडेशनच्या गोरक्षकांनी एका ठिकाणी छापा टाकला असता त्या जागेवर 8 गोवंश कत्तलीच्या उद्देशाने नेण्यात येत असलेले गोवंशांना वाचवण्यात यश मिळाले. सर्व वाचवलेल्या गोवंशांना दाभाडी येथील पांजरापोड गोशाळेत पाठवण्यात आले असून या प्रकरणी जायखेडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. या मोहिमेत नामपूर, अंबासन, जायखेडा, ताहाराबादच्या गोरक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
जय श्रीराम. आज तारीख 25/6/2024, वार मंगलवार. प्राणीन फाउंडेशन संस्थापक रणरागिनी वीरांगना नेहाबेन पटेल इनके माध्यम से और गुरुवर्य संजय जी काका शर्मा इनके आशीर्वाद से आज प्राणीन फाउंडेशन अंबासन, ताहराबाद, जायखेड़ा और नामपुर के कार्यकर्ताओं ने अंबासन ग्राम में स्पॉट रेड, पुलिस प्रशासन की मदद से स्पॉट रेड की है, जिसमें सब देशी 4 गौ माताएं और 4 नंदी महाराज मिले हैं। आज मंगली चतुर्थी के शुभ अवसर पर आज ये प्राणी फाउंडेशन के कार्यकर्ताओं को बहुत बड़ी कामयाबी हासिल हुई है। प्राणी कल्याण अधिकारी हमारे वैभव अच्छाव इनकी माहिती से सभी गोरक्षक यहाँ पे एक जगह आके डायल कंट्रोल को कॉल देके और हमारे जायखेड़ा के एपीआई पुरुषोत्तम शिरसाट साहब, इन्होंने तुरंत पुलिस गाड़ी भिजवा दी और पुलिस प्रशासन की मदद से जो अम्बा।